नाही का? त्याची किंमत किती असतं सांगतो तुम्हाला. काय एका सुक्षत्रीचे 1000 ब्राह्मण जर जेवण केलं तर एक, नाही का, नाही, गावठी ब्राह्मण, गावठी 1000 ब्राह्मण यांनी जर हे जर आपण जेवू घातले 1000, किती? 1000 ब्राह्मण जर जेवू घातले आपण, तर एक सुक्षत्रीचा ब्राह्मण जेवू घातलं तर पुण्यफल प्राप्त होतं आपल्याला. किती? एक सुक्षत्रीचा ब्राह्मण जेवू घातलं तर पुण्यफल प्राप्त होते. आणि जे सुक्षत्रीचे 1000 ब्राह्मण जर जेवू घातले आपण सुक्षत्रीचे, तर एक वेद पाठक जेवू घातल्याचं पुण्यफल प्राप्त होते. किती? वेद पाठक. वेद पाठकाचे प्रकार आहेत. किती आहे? एक वेदी, द्विवेदी, त्रिवेदी, चतुर्वेदी. हे वेद पाठकाचे, एक वेदी म्हणजे एक वेद जाणणारा, द्विवेदी म्हणजे दोन वेद जाणणारा, त्रिवेदी म्हणजे तीन वेद जाणणारा, चतुर्वेदी म्हणजे चार वेद जाणणारा असा, नाही का, त्यांना वेद पाठक म्हणतात. आता असे 1000 वेद पाठक ब्राह्मण जर जेवू घातले बघा, तर एक पंडित जेवू घातल्याचं पुण्यफल प्राप्त होते. कोणाला? पंडित. असे 1000 पंडित जर जेवू घातले, असे 1000 पंडित जर जेवू घातले आपण, ते एक संन्यासी जेवू घातल्याचं पुण्यफल प्राप्त होते. किती? 1000 पंडित जर जेवू घातले तर एक संन्यासी जेवू घालण्याचं फल प्राप्त होते. मग संन्यासी कोणाला म्हणावं? संन्यासी कोणाला म्हणावं? म्हणजे भगवे कपडे घातले आणि गावामध्ये फिरत आहे, नाही का, आणि मला संन्यासी म्हणा असं जर म्हणत आहे, तो संन्यासी होईल का? हा? संन्यासी कोणाला म्हणा तो? संन्यासी संन्यासाची व्याख्या केलेली आहे. संन्यासाची व्याख्या, मी माझी आठवण, हा, मी माझी आठवण विसरले तयाचे त्यानं, हा, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. मी माझी आठवण विसरले तयाचे अंतकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. जो स्वतःला विसरून जातो, हा, त्याला संन्यासी होणार. मी माझी आठवण विसरले तयाचे अंतकरण, पार्था तो संन्यासी जाण. कोण म्हटलंय? भगवान कृष्णानं सांगितलेलं. पार्था तो संन्यासी जाण निरंतर. नाही तर संन्यासी भरपूर आहे, भरपूर आहे. भगवे कपडे परिधान केले का झाला संन्यासी असं. तर असे 1000 संन्यासी जर जीव घातले, किती? 1000 संन्यासी जर जीव घातले तर एक परमहंस जीव घातल्याचं पुण्यफल प्राप्त होते. परमहंस नाही का? आता हे परमहंस कोण आहे? परमहंस कोण आहे? सत्ययुगामध्ये परमहंस कोण होते? सनातन जे काय आहेत, कोण आपलं सत्ययुगामध्ये सनकादिक मुनी जे आहेत ते परमहंस आहे. त्यानंतर त्रेतायुगामध्ये राजा जनक आहे परमहंस. द्वापार युगामध्ये उद्धव आहे आणि कलियुगामध्ये शंकराचार्य ना, हे परमहंस म्हणतात यांना. असे 1000 परमहंस जर जीव घातले आपण, एक ब्रह्मवेत्ता जेवण केल्याचं पुण्यफल प्राप्त होते. मग ब्रह्मवेत्ते कोण आहे? ब्रह्मवेत्ता ऐसे ब्रह्मवेत्ते अपरंपार नय नामधारका बरोबर नाही का? असे जीव जर घातले, असे व्यक्ती अपरा नय नामधारका बरोबर, एका जनार्दनी सादर पावे नामधारक. ऐसे व्यक्ती अपरंपार नय नामधारका बरोबर, एका जनार्दनी सादर पाये नामधारक.
मग ब्रह्मवेत्ते कोण आहे? शुक याज्ञवल्क दत्त कपिल मुनी हरीशी जाणूनी हरी झाले. हे कोण आहे? ब्रह्मवेत्ते आहे. असे अगणित असं ब्रह्मवेत्ते अपरंपार, एक नाही म्हटलं त्यांनी, हजार नाही म्हटलं, ऐसे वेत्ते अपरंपार नये नामधारका बरोबर, नये नामधारका बरोबर, एका जनार्दनी सादर पाय नामधारक. एवढा नामधारक मोठा आहे. नाव तर केवढं मोठं आहे आता सांगितलं तुम्हाला, पण नामधारक किती मोठा आहे हे सिद्ध होतं याच्यातून. एवढा नामधारक मोठा आहे का ऐसे वेत्ते अपरंपार म्हणजे त्याची गणती नाही. तेवढे जरी जेवण केलं, नये न म्हणजे नाही, ये नामधारका बरोबर एका जनार्दनी सादर पाये नामधारक. मग आता नामधारक कोणाला म्हणतात? नामधारक कोणाला म्हणतात? जो जागृतीमध्ये, जो स्वप्नामध्ये, जो सुषुप्तीमध्ये जो सतत जप करत असतो त्याला नामधारक म्हटलं गेलेलं आहे. त्याने नामधारक म्हटलेलं आहे. नामधारक कोणाला म्हटलेलं आहे? जो जागृतीमध्ये, स्वप्नामध्ये, सुषुप्तीमध्ये जेव्हा तो जप करतो त्याला नामधारक म्हटलेला आहे. मग नामधारक कानं जप कसा केला पाहिजे, कसा करतो तो जप? स्वप्नामध्ये, सुषुप्तीमध्ये, याच्यामध्ये ज्यावेळी जागृतीमध्ये जप करतो तो जप असं सांगून करत नाही किंवा जोरजोराने ओरडत नाही. त्यामध्ये कबीर महाराजाचं प्रमाण आहे, होट कंठ चाले नहीं, होट कंठ चाले नहीं, जिव्हा रटेन नाम, नाम हमारा स्वस्थ रहे हम बैठे आराम. होट आणि कंठही चालत नाही त्याला नामधारक म्हटलेलं आहे. जिव्हा रटेन नाम, नाम हमारा स्वस्थ रहे हम बैठे आराम. मग नाम किती मोठा आहे? नाम एवढं मोठं आहे. ज्ञानदेव पुसे, आता ते प्रमाण इथंच आठवलं, ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे. गगनाहुनी वाढ नाम आहे. किती मोठा आहे? पृथ्वी ही पाण्यापेक्षा 10 पटीनं मोठी आहे. पाणी ही तेज, तेजापेक्षा 10 पटीनं, तेज पाण्यापेक्षा 10 पटीनं मोठा आहे. तेजापेक्षा 10 पटीनं वायू मोठा आहे आणि वायूपेक्षा 10 पटीनं आकाश मोठा आहे आणि आकाशापेक्षा अनंत पटीनं हे नाम मोठं आहे. म्हणून ज्ञानदेव पोसे निवृत्तीची चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे. आकाश, गगन म्हणजे बघा, गगन म्हणजे काय? आकाश. गगनाहुनी वाढ नाम आहे. ज्ञानदेव पोसे निवृत्तीची चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे. म्हणजे सर्वात तुम्हाला सांगितलं, पृथ्वी ही पाण्यापेक्षा 10 पटीनं, पृथ्वीपेक्षा पाणी 10 पटीनं जास्त आहे, पाण्यापेक्षा अग्नी 10 पटीनं जास्त आहे आणि अग्नीपेक्षा वायू 10 पटीनं जास्त आहे आणि वायूपेक्षा आकाश 10 पटीनं जास्त आहे. पण आकाशापेक्षाही अनंत पटीनं जास्त काय आहे? नाम आहे. गोपाल कृष्ण भगवान की
जय.
आणि तो घेणारा नामधारक त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. किती मोठा असेल मग नामधारक. म्हणून तुम्हाला मी सांगत असतो का नाम जपा, नाव भगवंताचं नामस्मरण करा, कारण तो इतका मोठा आहे नामधारक का या भूतलावर त्याच्या एवढी उंची कोणाचीच नाही. आणि तोच मग भगवंताला आवडतो, नाही का? तोच सर्वांना आवडतो आणि तोची आवडे
देवाला.
जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला. मग तुम्ही जर सर्वांना आवडत असाल ना, तोच देवाला आवडतो दादा, नाही का? मग इथं बघा, हे अजामिळाचं जे अजामिळानं आपल्याला कुठं आणून टाकलं? अजामिळानं किती मोठा नामधारक आहे इथपर्यंत आणून टाकलं. त्याच्या नावानं किती पावर आहे. काल सांगितलं तुम्हाला त्याच्या नावामध्ये किती फरक आहे, किती पावर आहे. अरे कोटी कोटी यज्ञ ज्याचा नित्य नेम असेल तर एक हरिनाम घेतल्यानं ते त्याच्यापेक्षा मोठा आहे. किती किंमत किती मोठी आहे. कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, एक हरिनाम जपता कडे. आता आणखी काय सांगावं आपल्याला, नाही का? असं आहे. तर त्यानंतर एक कथा आलेली आहे यामध्ये.